जय शिवराय मित्रांनो, आताच्या या टायमिंगला 36 तास पूर्ण झालेत. आता फक्त 12 तास राहिले आहेत आणि मागच्या 2 दिवसापूर्वी 48 तासात पाऊस दाखवणार असं जे काही आपलं भाष्य होतं ते आज आपल्याला 10 ते 12 तासामध्ये पूर्ण करून दाखवायचं आहे. आणि विशेषतः कालसुद्धा बीड जिल्ह्यामध्ये, जालन्यामध्ये पाऊस झालेला आहे, धुळ्यामध्येही काही ठिकाणी झालेला आहे. त्या शेतकऱ्यांनी प्रामाणिकपणे काल 24 तासाच्या आतच कुठे कुठे पाऊस झाला हे कमेंटमध्ये सुचवायचं आहे. आणि विशेष म्हणजे हा व्हिडिओ जर फेसबुकवरती पाहत असाल तर अनेक शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही पोहोचत जा, यूट्यूबला पाहत असाल तर अनेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत जा, कारण की मागील काळामध्ये जे काही शांत बसलेले होते ते सुद्धा आता भिडून मॅसेज करून सांगतायत की पाऊस येणारच आहे. आणि आपलं पहिली हिंमत होती की नाही आला तर अंदाज बंद करेन, हे पहिलं भाष्य, रोखठोक भूमिका ठेवणारं, स्पष्ट भूमिका ठेवणारं हे Todkar हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत तुम्हाला हाच अंदाज मी दिला होता. आज संध्याकाळी कुठे कुठे पाऊस पडणार आहे किंवा आज दुपारनंतर कुठे कुठे हजेरी लावणार आहे आणि कुणाला चांगला तर कुणाला अतिमुसळधार पावसाची नोंद होईल हे देखील आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगणार आहे, जे मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. फक्त शेवटपर्यंत हा 5-7 मिनिटाचा व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे, अर्धवट पाहून कमेंट करायच्या नाहीत. आणि विशेषतः एक सांगण्याचा प्रयत्न करतोय, आपली ही जी काही प्रयोगशाळा आहे ही लाखो रुपयांचा खर्च करून उभारलेली आहे. इथे कुठल्याही प्रकारचा मोबाईल ॲपचा आधार नाही आहे. पूर्ण मॉडेलवरती खर्च करून ज्या काही डिटेल्स आणि ज्या काही ठोक अंदाज यांचा प्रयत्न करतोय ते तुमच्यापर्यंत मांडतोय. आता विषय न लांबवता शेतकऱ्यांनी सगळा सविस्तर अंदाज पाहायचा आहे. आणि कमेंटमध्ये एक पहिली कमेंट जी आहे ती आपल्याला व्हॉट्सअपच्या स्टेटस ग्रुपची लिंक दिलेली आहे. तर बघा, आजची जी काही सिस्टम आहे, आजचा जो काही पाऊस आहे तो नाशिक जिल्ह्यामध्ये सगळ्यात लवकर आणि जोरदार हजेरी लावणार आहे. नाशिकचे सर्व तालुके 6 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळच्या 7 वाजेपर्यंत पूर्ण होतील. त्यामध्ये पुणे मुसळधार ते अतिमुसळधार, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागापासून सुरुवात करत करत पंढरपूर ह्या भागामध्ये तर मजल मारेल. पण काही ठिकाणी 7 वाजता, काही ठिकाणी 8 वाजता, तर काही ठिकाणी 5 वाजता अशी ह्या टायमिंगची रेलचेल आहे. अहिल्यादेवीनगर परिसरात सुद्धा बराचसा भाग म्हणजे सगळे तालुके आजच्या पावसाच्या रडारवरती आहे. पण टायमिंग अशी आहे की दिवस मावळता सुरू करेल तर संध्याकाळच्या 11ही वाजू शकतात अशी कंडिशन आहे, कारण की आजूबाजूला पडला त्यांना घ्यायला तो वेळसुद्धा लागू शकतो. पण आजची रात्र ही पावसाचीच असणार आहे. त्यानंतर बीड जिल्हा कालही काही ठिकाणी पाऊस झाला, ते शेतकरी आता खाली कमेंट करतीलच. तर ह्या बीड जिल्ह्यात सुद्धा बऱ्याच ठिकाणी रात्री पाऊस झाला आणि तो कसा झाला हे देखील सांगण्याचा प्रयत्न करा, आजही आहे. लातूर जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये जवळपास 70 ते 80% भागांना आज होऊन जाईल आणि पुढचे 2-3 दिवस तुम्हाला कंटाळून सुद्धा दाखल अशी कंडिशन या सुद्धा जिल्ह्यांची आहे. त्यानंतर जालन्याच्या सर्व तालुक्यांमध्ये आज 21 जुलैच्या मध्यरात्रीपर्यंत आहे.
भोकरदन, जाफराबाद हे देखील भाग आहे. छत्रपती संभाजीनगरचे सुद्धा सर्व तालुके आहेत. बुलढाण्यामध्ये सर्व तालुक्या आहेत, पण काय अशी पद्धत आहे, इथे व्याप्ती कमी राहील, पण जिथेही पडेल तिथे चांगलाच पडेल, व्याप्तीच्या बाबतीत बरा आहे, एवढाही किचकट नाही आहे. जळगाव जिल्हा, जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा इथे ठिकठिकाणी पाऊस होईल. कालही काही ठिकाणी पाऊस झाला, तो शेतकरी तिथे कमेंट करेल, जळगावचा, खानदेशचा वगैरे भाग, त्याने आवर्जून कमेंट करायचे आहेत. त्यानंतर परिस्थिती बघा बुलढाणा जिल्ह्याच्या बरोबरच अकोला, वाशिम, हिंगोलीची रात्रीचे 12ही वाजतील किंवा 1:30ही वाजतील मध्यरात्री आज 21 जुलैच्या, यांना सुद्धा पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही. सकाळच्या 22 जुलैला तुम्ही मला पहाटे कमेंट करायचे रात्री किती वाजता झाला म्हणून. त्यानंतर आता वळतोय मी थोडं परभणीकडे. परभणीचे सर्व तालुके आज आहेत, नाव घ्यायची गरजच नाही कुठल्या तालुक्याचे. त्यातल्या सेलू मानवतला तर काही ठिकाणी मुसळधार मागच्या वेळेसच झाला होता, त्यांनी सुद्धा कमेंट करायच्या, तारखा पण टाकून द्यायच्या आहेत, निश्चिंत राहा. नांदेडचा विषय आलाय, नांदेडच्या सर्व तालुक्यात होईल, पण याच्यामध्ये काही तालुक्यांनी गावं घेण्याच्या बाबतीत कमी आहे, पण तुम्ही चिंता करू नका. बऱ्याचशा भागामध्ये गावं कमी घेतलेल्या भागांना सुद्धा पेंडवलती हा होणारच आहे, तर काही ठिकाणी मुसळधार सरीसुद्धा या भागात होऊन जाईल. आता राहिला विषय चंद्रपूर, गोंदिया हा जे काही भाग आहे, त्यानंतर वाशिमचा, हिंगोलीचा पट्टा हा रात्रीच्या 12:30 वाजता किंवा लवकरही होईल, कारण की निसर्गाची टायमिंग नसते, 1-2 तास मागे पुढे, 1-2 तास पुढेही जाऊ शकतं, अशी सिस्टम आहे. त्यानंतर परिस्थिती नागपूर जिल्ह्याची 100% भाग तर नाही घेणार, पण बराचसा भाग याच्यामध्ये व्यापला जाईल अशीच कंडिशन आहे. त्यामुळे चिंता जी आहे आपल्या मनातली ही 24 तासाच्याही आतमध्ये ह्या पहाटेपर्यंत सुद्धा मिटून जाईल. तर आता एकंदरीत महाराष्ट्राच्या ह्या सिस्टीमचा आधार काय आहे, ह्या सगळ्या जिल्ह्यांची प्रचिती काय आहे, गोंदियासह हिंगणघाटसह, की एक टफ लाईन अरबी समुद्रामध्ये उपस्थित आहे आणि मागील जी काही भयंकर गरमी पडली होती आणि त्या भयंकर गरमीचं पाहूनच हा 4-5 दिवसापूर्वी दिलेला अंदाज होता की असं सिस्टम बनणार आहे. यामध्ये तुमचे मोबाईल काढा, तुमचे ॲप काढा, ह्या टायमिंगला अजिबात पाऊस दाखवत नव्हते. त्यावेळेस त्या कडक उन्हामध्ये जो काही प्रयोगशाळा बंद करण्याचा निर्णयपर्यंत आपण हा अंदाज दिला होता आणि एवढी रोखठोक भूमिका आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या रेकॉर्डमध्ये कोणीही घेत नाही. आणि नंतर इथली माहिती घेऊन, इथले प्रायमरी विषय पुढे घेऊन ते कॉपी पेस्टचा जमाना झाला आहे. आता ह्या सगळ्या जिल्ह्यांची मी नावं सांगितली, यामध्ये 25 जिल्हे तर कन्फर्म आहेच. त्यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र याचा समावेश तर आहेच, पण जे काय आपण खानदेशच्या आणि विदर्भाच्या बाबतीत बोलतोय इथे कमी अधिक प्रमाणात का होईना, पण आजचा रेकॉर्ड ब्रेक अंदाज हा आपण मागील 2-4 दिवसापूर्वी दिलेला आहे. आणि एवढंही निश्चित आहे.